साहित्य सम्राट व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त उल्हासनगरात भव्य मिरवणूक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ढोल ताशाच्या गजरात निघालेली मिरवणूक अण्णाभाऊ साठे क्रीडा संकुल दसरा मैदानात पोहोचली. येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात प्रबोधन कला मंचाच्या शीतल भंडारे यांनी सादर केलेल्या शाहिरी जलशातून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची आठवण जागवण्यात आली. ज्येष्ठ विचारवंत RD. Jogdande आणि रिपाई नेते श्यामदादा गायकवाड यांच्या प्रबोधनात्मक व्याख्यानातून समाजाला मार्गदर्शन करण्यात आले. यंदाच्या जयंतीत पहिल्यांदाच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्षपद बौद्ध समाजातील अजय जाधव यांच्याकडे सोपवण्यात आले. स्मारक समितीचे अध्यक्ष डॉक्टर जे. जे. मानकर आणि त्यांच्या टीमने कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. Bureau report, Maharashtra news network, Ulhasnagar.
Lokshahir AnnabhauSathe यांची 105वी जयंती आज उल्हासनगरमध्ये मोठ्या थाटामध्ये आपण साजरी केली. ह्या कार्यक्रमामध्ये, जयंतीच्या उत्सवामध्ये आम्ही विविध क्षेत्रातील ज्यांनी आपलं नावलौकिक केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा, वकील, इंजिनियर, डॉक्टर अशा फील्डमधील विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव केलेला आहे, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचतील याचं एक सामाजिक अभिसरण राखून आम्ही या ठिकाणी सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. त्याचबरोबर शाहिरी जलशाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती व्हावी अशा पद्धतीचा प्रोग्राम आम्ही या ठिकाणी केला होता. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीने माझ्यावर 2025 या अण्णाभाऊ साठेंची 105व्या जयंतीनिमित्त अध्यक्षपदाची धुरा माझ्यावरती सोपवली आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्या पूर्ण समितीचा आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाचे नियोजन करत असताना आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आल्या. लोकांनी तर आमचा कार्यक्रम सक्सेस होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न केले आणि त्यांना उत्तर आम्ही आमच्या कामातून देऊ. आणि याच ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्व नगरवासियांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त प्रथमच उल्हासनगर शहरामध्ये सध्याची जी परिस्थिती आहे, मनुवादी आणि जे अँटी दलित संस्था आणि संघटना आणि पक्ष आज केंद्रात आणि राज्यात सत्तेत असताना खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी आम्ही आगळा वेगळा प्रयत्न केलेला आहे. दोन समाजाला जोडण्याचा आम्ही एक प्रयत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या माध्यमातून केलेला आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष यावर्षी आम्ही म्हणजे अण्णाभाऊ साठे हे कोणा एका जातीची मालमत्ता नसून अण्णाभाऊ साठे हे सर्व जातीचे महापुरुष आहेत, महाराष्ट्राचे असेट आहेत, हा संदेश देण्यासाठी आणि मातंग आणि महार समाज हा एकत्र करण्यासाठी अण्णाभाऊ साठेचं औचित्य साधण्याचा प्रयत्न या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आम्ही केलेला आहे. प्रथमच आम्ही अजय जाधव सारख्या तरुण आणि तडफदार तरुणाला अण्णाभाऊ साठे जयंतीचे सर्व सूत्र अध्यक्ष म्हणून जयंतीचं यावर्षी त्याला करून हा केविलवाणा प्रयत्न आम्ही केला आहे आणि तो प्रयत्न एवढा यशस्वी झाला की आज दोन्ही समाजामध्ये जे वैचारिक अभिसरण जे व्हायला पाहिजे होतं ते अभिसरण आज या जयंतीच्या माध्यमातून झालेलं आहे. RD Jogdand सारखे प्रख्यात वक्ते लातूरहून इथे आलेत आणि श्यामदादा गायकवाडांसारखे आंबेडकरी विचारांचे ज्वलंत प्रवक्ते ते सुद्धा इथं मार्गदर्शन करून गेले. दोन समाजामध्ये विचारांची देवाणघेवाण झाली आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असू द्या किंवा ज्या पण निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये या मनुवादी सत्ताधारी लोकांना कसं नेस्तनाबूत करता येईल आणि दोन समाज जर एकत्र झालेत तर उल्हासनगर महापालिका सुद्धा या विचारांच्या लोकांपासून कशी परावृत्त करता येईल यावर मंथन झालं. पूर्ण शहरामध्ये खूप मोठं जनजागृती झाली, लोक खूप आनंदात होते. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं खूप मोठ्या मोठ्या रॅल्या, मिरवणुका या मैदानामध्ये दरवर्षी येत असतात. याही वर्षी आल्या आणि यावर्षी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आज आदरांजली देण्यात आली आणि त्यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण जल्लोष या दसरा मैदानामध्ये गगनात मावत नव्हता. संपूर्ण पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. पूर्ण छान कार्यक्रम पार पडला आणि अजय जाधव यांनी लीलया ती जबाबदारी पार पाडली. याचा सर्व समन्वय समिती आणि आमची स्मारक समिती यांच्या वतीने त्यांचं आभार प्रदर्शन सुद्धा आम्ही केलेलं आहे. याही पुढे असेच वेगवेगळ्या जातीतील लोक अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष होतील ही सुद्धा मी ग्वाही या निमित्त, या जयंतीनिमित्त देतो. जय भीम, जय लहुजी.